मित्रांनो, तुम्ही कधी पक्ष्यांना असं व्ही शेपमध्ये आकाशामध्ये उडताना पाहिलंय का? बऱ्याच वेळा संध्याकाळच्या वेळेस पक्षी असे व्ही शेपमध्ये उडत असतात. जो पहिला नंबरचा पक्षी असतो ना, तो ज्यावेळेस आपल्या विंग्सला हलवतो, त्याची जी एअर मिळती मागच्या ह्याला, ती एक लिफ्ट मिळती आणि मागच्या पक्ष्यांना कमी मेहनत घ्यावी लागते. तो लीडर जो असतो तो जास्त मेहनत घेतो आणि दुसऱ्या मागच्या पक्षाला कमी मेहनत घ्यावी लागते. जसं जसं मागं जाल तसं तसं त्यांच्यासाठी इझी होत जातं. आणि ज्यावेळेस पुढचा पक्षी थकतो त्यावेळेस तो मागं येतो आणि दुसरा एक पक्षी नवीन त्याची जागा घेतो. असे पक्षी कायम असे व्ही शेपमध्ये मैलोन मैल लांबपर्यंत जाऊ शकतात because of this principle. तर ह्याच्यातून दोन स्किल्स किंवा दोन SoftSkills, जे आजचा आपला विषय आहे की जो सॉफ्ट स्किल्समुळं आपल्या करिअरमध्ये, आपल्या लाईफमध्ये, आपल्या बिझनेसमध्ये फायनान्शियल म्हणा किंवा ग्रोथ जे म्हणतो ना, आपलं ग्रोथ होईल, आपल्याला फार फायदा होईल. टेक्निकल स्किल्सनीच आज इनफ नाहीये, तर आपल्याकडे SoftSkills असणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि त्यातले 5 इम्पॉर्टंट सॉफ्ट स्किल बद्दल मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्याशी बोलणार आहे मित्रांनो. तर त्यातले दोन SoftSkills किंवा त्यातले दोन स्किल्स तर या एका एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला दाखवून देऊ शकतो. ते म्हणजे पहिलं म्हणजे LeadershipSkills. ती लीडरशिप स्किल आहे की मी लीड करल ह्या टीमला आणि मेहनत मी जास्त करल, मी पुढं रस्ता दाखवल, मी जास्त मेहनत करल. आणि दुसरी अजून एक स्किल म्हणू आपण त्याला, किंवा दुसरी एक गोष्ट जे आपल्याला शिकण्यासारखी त्याच्यातून, that is, आणि ते सॉफ्ट स्किल मध्ये येतं, ते म्हणजे Teamwork किंवा कोलॅबोरेशन. तर कारण की आज आपण सॉफ्ट स्किल म्हणजे काय, तर SoftSkills म्हणजे टीम बरोबर काम करताना, लोकांबरोबर काम करताना तुमचं वर्तणूक कशी आहे, तुमची ॲटिट्यूड कशी आहे, तुमची काम करण्याची पद्धत कशी आहे, तुमची बोलण्याची पद्धत कशी आहे, तुमच्या स्किल काय काय डेव्हलप झाले, तुमच्या लीडरशिप स्किल कसे आहे, तुमचे CommunicationSkills कसे आहेत, दुसऱ्यांशी कॉन्टॅक्ट करताना तुमच्या टेक्निकल स्किल्स बरोबरच आज सॉफ्ट स्किलला खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. टेक्निकल स्किल तुम्हाला एक लेवलपर्यंत घेऊन जातील, पण जर तुम्हाला खूप वरच्या लेवलला जायचं असेल तर तुम्हाला पीपल स्किल्स किंवा SoftSkills शिकणं फार इम्पॉर्टंट आहे. फक्त टेक्निकल स्किल्स नाही होणार, त्यामुळे आपल्याला CommunicationSkills, LeadershipSkills, people skills हे सगळे स्किल्स ह्या कौशल्यांमुळे आपल्याला एक अलग लेवल येते आणि त्याच्याबद्दलच आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, ह्या व्ही शेप जे पक्षी.
मी योगेश शाह, लाईफ कोच. पहिल्या नंबरचं जे स्किल आहे ना मित्रांनो, that skill is CommunicationSkills.
आपण किती हुशार आहोत ते इम्पॉर्टंट आहेच आहे, पण आपण आपल्या जो थॉट आहे, जर आपण खूप हुशार आहोत, खूप टॅलेंटेड आहोत, आपल्याकडे खूप नॉलेज आहे, पण जर आपण आपला थॉट जर समोरच्या व्यक्तीला व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगू नाही शकलो तर मित्रांनो, there is a lack of communication आणि आपण एक्सप्रेस नाही करू शकत आहे मग व्यवस्थित स्वतःला. तर त्याच्यानी आपल्या ओव्हरऑल करिअरमध्ये त्याचा बऱ्याच वेळा आपल्याला अडचण येईल, फेस करावं लागेल, मुश्किल फेस करावी लागेल. त्यामुळं आपण आपली पॉइंट व्यवस्थित कम्युनिकेट करू शकतोय का, ते फार इम्पॉर्टंट आहे. Not only in family but in society also. स्पष्ट आणि आत्मविश्वासाने बोलणं, कॉन्फिडेंटली बोलणं, स्पष्ट clarity of thought, clarity of जे थॉट आहे, विचारांचे क्लॅरिटी आणि त्याला आत्मविश्वासाने लोकांशी बोलणं. दुसरं, बोलताना आपली बॉडी लँग्वेज. नुसतं बोलताना जर मी तुमच्याशी असं बोललो तर ते फारच बोरिंग होऊन जाईल. पण ज्यावेळेस मी बॉडी लँग्वेज वापरतो आपली, किंवा स्टेजवरती तुम्ही बोलताय, तुम्ही पोडियमच्या मागं फक्त त्या वुडन ह्याच्या मागं उभं राहून आपण जर नुसतं बोलत राहिलो तर that will be very boring. पण स्टेजवरती जर आपण माईक घेऊन ऑडियन्सकडे बघत बघत आपण बोलतोय, माईक स्टेजवरती आपण चालतोय आणि ऑडियन्सकडे पाहतोय, हसतोय, स्माइल करतोय आणि ऑडियन्सकडे आय कॉन्टॅक्ट करतोय, त्यांना प्रश्न विचारतोय, that is a fantastic skill मित्रांनो. आणि त्याच्याने खूप फरक पडतो नुसतं त्या पोडियमच्या मागं माईकवरती बोलण्या आणि ह्याच्या स्टेजवरती बोलण्यामध्ये, ह्या प्रकारे बोलण्यामध्ये ती बॉडी लँग्वेज खूप, कारण की बॉडी लँग्वेज ही खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या आवाजातला टोनिंग अप अँड डाऊन, एक मोनोटोनस जर आवाजामध्ये बोललो तर ते पण बोरिंग होऊन जाईल. तर कधी आवाज वाढतोय, कधी हळू आवाज होतोय कधी. आणि तिसरी एक महत्वाची गोष्ट, आपल्याला वाटतं कम्युनिकेशन म्हणजे फक्त बोलणं म्हणजे कम्युनिकेट करणं. नाही मित्रांनो, कम्युनिकेशनची एक अजून एक कला आहे, ती म्हणजे art of listening. Art of listening हे पण कम्युनिकेशन मध्येच येतं. समोरचा आपल्याला बऱ्याच वेळा आपण काय करतो, समोरचा कधी बोलायचं थांबतोय आणि मी माझा पॉईंट लगेच, कारण की तो थांबला त्या क्षणाला आपण लगेच सुरू करतो, म्हणजे त्यांनी जर बोललाय त्याला महत्वच नाही असं दाखवतो आपण, किंवा तो थांबायच्या अगोदरच आपण बोलायला सुरुवात करतो. बऱ्याच वेळा असं पण होतं. तर आपण समोरच्याला बोलूनच देत नाही. तर असं नाही, तर it has to be both ways communication. आणि त्याच्यामध्ये समोरचा काय बोलतोय आपण जर ऐकलं तर आपल्याला समोरच्याच्या खूप गोष्टी आपल्याला समजतात. त्यामुळे लिसनिंग ही खूप मोठी चांगली स्किल आहे. तर पहिला जे स्किल आपण डिस्कस करतोय आज ते म्हणजे कम्युनिकेशन स्किल, संवाद. हजबंड वाईफ त्यांच्यामध्ये कम्युनिकेशन जर नसेल व्यवस्थित तर रिलेशन खराब होऊन जातील. वडील आणि मुलं कम्युनिकेशन नसेल रिलेशन खराब होऊन जातील. किंवा आई आणि मुलांमध्ये रिलेशन नसेल म्हणजे रिलेशन खराब होऊन जाईल जर त्यांच्यात कम्युनिकेशन नसेल तर. तर communication has to be there. समोरच्याचं ऐकणं पण गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आणि ऑफिसमध्ये पण जर कम्युनिकेशन असणं फार, लॅक ऑफ कम्युनिकेशनमुळं खूप प्रॉब्लेम्स तयार होतात, खूप प्रॉब्लेम्स जे इझिली अवॉइडेबल आहेत. But because of lack of communication, sometimes because of ego, आपण हे संवाद कौशल्य किंवा कम्युनिकेशन आपण व्यवस्थित वापरत नाही आणि खूप प्रॉब्लेम्स आपल्या लाईफमध्ये जनरेट होतात. तर कॉन्फिडेंटली बोलणं, लिसनिंग स्किल्स डेव्हलप करणं, समोरच्याचं ऐकणं, त्याला प्रोत्साहन देणं बोलण्यासाठी. जसं समजा तो काही बोलतोय, हा हा ओके, मग पुढं काय झालं, असं त्याला पुढं बोलण्यासाठी प्रोत्साहन देणं, ह्या सगळ्या स्किल्स आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे समोरचा खूप गोष्टी आपल्याला सांगत जातो. तर it is a fantastic skill to develop. तर पहिल्या नंबरचं जे आपल्याला not only म्हणजे आत्मविश्वास तर देईलच, लोकांची मैत्री पण वाढेल, आपले रिलेशन पण चांगले वाढतील. तुम्ही लोकांना स्टोरी विचाराल की बाबा तुम्ही लाईफ या फील्डमध्ये कसे आला, एखाद्या सक्सेसफुल माणसाला जस्ट तुम्ही हे विचारा की तुम्ही या फील्डमध्ये कसे आला आणि फक्त ऐका आणि मधून मधून हा हा अच्छा ओके सर, अच्छा किती इंटरेस्टिंग आहे सर तुमची स्टोरी, जर बोलायला लागला तर तो 2 तास तुम्हाला त्या स्वतःची स्टोरी सांगेल. जर सुरुवातीला 2 मिनिट द्यायला तयार नाही, 2 तास द्यायला, 2 तास त्याची स्टोरी सांगेल. Because everybody wants to express की बाबा माझी जर्नी अशी होती, तर असं सांगायला प्रत्येकाला आवडतं. तर ट्राय this CommunicationSkills आणि हे डेव्हलप करा. खूप सारे पुस्तकं आहेत. Am I making myself clear नावाचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये कम्युनिकेशन स्किलवरती खूप चांगलं बोललेलं आहे मित्रांनो. दुसरं स्किल आहे ते म्हणजे that is LeadershipSkills. Leadership स्किल्समध्ये तर जॉन मॅक्सवेल हे रायटर आहे, त्यांनी लिहिलेली खूप सारी पुस्तकं आहेत की जे लीडरशिप स्किलचे the person to go to आहे. लीडरशिप स्किल म्हणजे काय? जबाबदारी, रिस्पॉन्सिबिलिटी घेणं. लीडरशिप किंवा रिस्पॉन्सिबिलिटी आणि rights go hand in hand. ज्याच्याकडे जास्त रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याला जास्त अधिकार पण आहे, ज्याच्याकडे कमी रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्याला अधिकार पण कमी असतो. पण रिस्पॉन्सिबिलिटी जास्त घेतली तर अधिकार पण खूप येतात. तर जबाबदारी, लीडरशिप घेणं, दुसऱ्यांना मदत करणं, जसं त्या व्हीप आपण त्या पक्षाची एक्झाम्पलमध्ये आपण त्यांनी कशी लिडरशिप घेतलेली होती. You have to be a leader, lead the organization, lead the team. समस्यांचा, दुसऱ्यांच्या, आपल्या टीमच्या लोकांचा विचार करून त्यांना प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मदत करणं आणि लोकांमध्ये आत्मविश्वास डेव्हलप करणं आपल्या टीमच्या मेंबर्समध्ये आणि त्यांना सपोर्ट करणं by speaking positively about them. त्यांना त्यांचे क्रिटिसाइज करायचं असेल तर सेपरेट सांगणं, पण जर कौतुक करायचं असेल तर बाहेर सगळ्यांच्या समोर कौतुक करणं. तर हे सगळे लिडरशिप स्किल्सच्या गोष्टी आहेत मित्रांनो. जॉन मॅक्सवेलनी याच्यावरती खूप लिहिलेलं आहे. आणि आज नॉर्मल पर्सन आणि person with a LeadershipSkills, तर person with a leadership skill is in high demand. कुठल्याही फील्डमध्ये लिडरशिप ही ॲडिशनल त्याच्याकडे ती स्किल आहे. तो त्याच्या बोलण्यातून, त्याच्या आत्मविश्वास, त्याच्या बॉडीमधून ती झलकते. आणि leadership is not given, leadership is taken. असं नाही कोणी म्हणत की तू उद्यापासून लीडर या ऑर्गनायझेशन. तर आपल्या ऍक्टिव्हिटीज, आपलं बोलणं, आपलं चालणं, त्याच्यातून लिडरशिप ऑटोमॅटिकली दिसायला लागते, वरती येते. 100 लोकांमधून तो एक लीडर असतो, तो बरोबर ही रायझेस आणि त्याच्यातून बरोबर सिनियर लोकांचं लक्ष जातं की यस, ह्या माणसामध्ये त्या क्वालिटी दिसत आहेत, जे आपलं जसा माणूस आपल्याला तर लागतो. कारण की तो म्हणणार नाही की मी लीडर आहे म्हणून, पण त्याच्या ऍक्टिव्हिटीज, त्याच्या बोलणं, त्याचा कॉन्फिडन्स, त्याच्या चेहऱ्यावरचा स्माईल आणि त्याच्या going the extra mile mentality, आज जेवढं सांगितलंय त्याच्यापेक्षा जास्त करणं किंवा जेवढा पगार मिळतो त्याच्यापेक्षा ऍडिशनल काम करणं, leader will come first and go last, अशा बऱ्याचशा क्वालिटीज लीडरमध्ये असतात. They are extra mile mentality people. ते एक्स्ट्रा करतील का, ते जेवढं बेअर मिनिमम नाही करणार की बाबा बेअर मिनिमम एवढंच आहे, एवढंच माझं काम आहे ना, मी एवढंच केलं झालं. No, they will be always thinking about extra. आणि ते लीडर त्या ऑर्गनायझेशनला ते take the organization to the next level basically. तर LeadershipSkills आपल्यामध्ये डेव्हलप करण्यासाठी आपण हळूहळू या स्किल्स आपल्यामध्ये डेव्हलप करू शकतो by reading books. खूप सुंदर सुंदर बुक्स अवेलेबल आहेत लिडरशिपवरती. आणि लिडरशिप इन एनी फील्ड, नुसतं पॉलिटिक्समध्येच नाही किंवा बिझनेसमध्येच नाही, आज लीडर फॅमिलीमध्ये सुद्धा एक फादर फिगर असते, जे फादर असतं, he is a leader of the family. बऱ्याच वेळा मग म्हणजे तो ते कसे बिहेव करतायत मुलांच्या समोर, कारण की he is setting the example by his own behaviour, तर मुलं तेच फॉलो करणार आहेत. तर लीडर्स म्हणजे जे फॉलोअर्स असतात ते लीडरला फॉलो करत असतात, त्यामुळे लीडर किंवा ओरिजिनल कॉपी चांगली असणं खूप गरजेचं आहे. आणि LeadershipSkills आपण डेव्हलप करू शकतो. Nobody is born, there is no such thing as a born leader. प्रत्येकाला LeadershipSkills आपण डेव्हलप करू शकतो. काही लवकर करतील, काहींना वेळ लागेल, पण आपण ते डेव्हलप करू शकतो. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे सेल्फ डिसिप्लिन किंवा वेळेचं मॅनेजमेंट करणं किंवा टाइमचं मॅनेजमेंट करणं, स्वतःला डिसिप्लिन करणं आणि स्ट्रेस मॅनेजमेंट आणि छोटे म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरती जास्त ताणतणाव येऊन न देणं, मानसिक ताणतणाव. आजकाल खूप धकाधकीचं लाईफ आहे, office life, home life, traffic, आणि त्यामुळं खूप स्ट्रेस मॅनेजमेंट आणि सेल्फ डिसिप्लिन जर आपण असू तर ॲटोमॅटिकली आपलं स्ट्रेस कमी होऊन जाईल. आणि जर आपण जर TimeManagement किंवा सेल्फ डिसिप्लिन नसू तर ॲटोमॅटिकली गोष्टी आपण प्रोक्रॅस्टिनेट करतो, म्हणजे पुढं ढकलतो, नंतर बघू, उद्या बघ सांगतो, उद्या करतो, आणि मग खूप गडबड घोटाळा होतो आणि सगळ्या फास्ट करायला लागतात. तर सेल्फ डिसिप्लिन, कन्सिस्टंट पर्सिस्टंट काम करणं, सेल्फ डिसिप्लिननी काम करणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळं ॲटोमॅटिकली आपण स्ट्रेस मॅनेजमेंट करू शकतो. तर सेल्फ डिसिप्लिन हे अतिशय महत्वाचं स्किल आहे. त्याच्यामुळे ते आपण स्वतःला there is, म्हणजे आपण म्हणतो ना टाइम मॅनेज करायचा, there is no such thing as a time management, there is a thing as a self management. तुम्ही स्वतःला मॅनेज करा, ॲटोमॅटिकली तुम्ही टाइम मॅनेज करायला सुरुवात कराल. पण जर आपण स्वतःलाच मॅनेज नाही करू शकलो तर आपण टाइमला मॅनेज नाही करू शकत. आपण टाइमला कसं मॅनेज करणार? आपल्याला स्वतःला मॅनेज करायचंय. तर सेल्फ डिसिप्लिन बरोबर प्रायोरिटीज सेट करणं, आपल्या स्वतःच्या प्रायोरिटीज काय, असं म्हणतात Pareto principle, 80-20 Pareto principle. जर आपण 20% गोष्टींना इम्पॉर्टन्स दिलं, महत्वाच्या कोणत्या गोष्टी आहेत त्यांना पहिलं काम करणं आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कधी पण चांगला दिसतो. तर सेल्फ डिसिप्लिननी प्रायोरिटी सेट करून काम केलं तर स्ट्रेस मॅनेज होतो आणि in family also, in business organization also. तर ही तिसरं होतं स्ट्रेस मॅनेजमेंट आणि सेल्फ डिसिप्लिन. चौथं आहे मित्रांनो, that is me जे एक्झाम्पल मध्ये सांगितलं तुम्हाला, Teamwork and collaboration. Stephen कोवेच्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलंय 7 हॅबिट्समध्ये की we are not living in a independent world, we are not living in a dependent world. आपण इंडिपेंडंट वर्ल्डमध्ये म्हणजे मला कोणाचीच गरज नाही अशा जगामध्ये पण नाही राहते, किंवा मी खूप डिपेंडंट आहे तरी पण अशा पण जगामध्ये आपण राहत नाही. म्हणजे इंडिपेंडंट अँड डिपेंडंट अशा दोन्ही जगांमध्ये आता आपण राहत नाहीये. We are living in a world that is interdependent. आपण सगळेजण एकमेकांवरती अवलंबून आहोत. We are interdependent, not independent, not dependent, but we are Living in a society that is interdependent. तर Teamwork शिवाय म्हणजे मी तुम्हाला जर सांगितलं 1 + 1 = 11, 11 हॉर्स पॉवरची ताकद येऊन जाईल. जर आपण 1 + 1 = 2 जरी असेल मॅथमॅटिकली, तर ते टीम वर्कच्या एक्झाम्पलमध्ये it is called as 11. So लोकांशी संबंध चांगले ठेवणं, एकत्र काम करणं, टीम वर्कने काम केलं तर खूप काम होतं. जसं एक घोडा समजा 100 kg वजन खेचतो, एक्झाम्पलसाठी 100 kg घेतले, तर दोन घोडे जर त्या वजन खेचायला लागले तर ते जवळजवळ 700 ते 800, ऍक्च्युली एक 100 खेचतो तर दोन्ही 200 खेचायला पाहिजे. तसं नाही होत. ज्यावेळेस दोन एकत्र येतात त्यावेळेस ते 800 किलो खेचतात because of team work. तर Teamwork आणि कोलॅबरेशनचा बिझनेसमध्ये, घरामध्ये सुद्धा खूप फायदा होतो. टीम वर्कने आपल्या घरातली सगळी कामं फटाफट होऊन जातात, कोणाला थकल्यासारखं नाही वाटणार. पण एकटी जर आई करत राहिली सगळं घरातलं काम तर ती थकून जाईल. किंवा वडिलांना काही मदत लागते, सगळ्यांनी मुलांनी पण थोडीशी मदत केली, किंवा मुलांना काही मदत लागते, आपण पण मदत केली त्यांना, किंवा बाहेर आपल्या ऑफिसमध्ये, it is all about team work. आणि पाचवं स्किल जे आहे सॉफ्ट स्किल मित्रांनो, आणि हे सगळे जे SoftSkills आहेत ते आपल्या पर्सनल लाईफ आणि आपल्या प्रोफेशनल लाईफ दोन्हीकडं उपयोगी पडतात. आणि पाचवं जे सॉफ्ट स्किल आहे मित्रांनो, that is called as a TimeManagement, वेळेचं मॅनेजमेंट करणं. मित्रांनो, 7 Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन कोवेनी एक TimeManagement matrix दिलेला आहे. त्याच्यामध्ये 80 किंवा 80-20 परेटो प्रिन्सिपल पण ते हेच सांगतो. तुम्ही जर 100 मधल्या पहिल्या 20 म्हणजे गोष्टींना जर महत्व दिलं तर तुम्हाला 80% रिझल्ट येईल, आणि जर तुम्ही बाकीच्या 80 ज्या गोष्टी त्यांना महत्व दिलं तर तुम्हाला फक्त 20% रिझल्ट येईल. तर Pareto principle TimeManagement matrix जो आहे, इम्पॉर्टंट बट not urgent, या क्वाड्रंटचं महत्व, आपण आपल्या कामाला कसं प्रायोरिटाईज करतोय, कसं प्राधान्य देतोय की कुठलं काम पहिलं करायचंय, कुठलं काम महत्वाचं आहे, कुठलं काम करणं अतिशय आवश्यक आहे. तर ते जे क्वाड्रंट आहे मित्रांनो ते इम्पॉर्टंट आहे समजणं. तर वेळ निघून गेल्यावरती असं म्हणतात, if you fail to plan, if you fail to plan, you automatically plan to fail. जर तुम्ही फेल म्हणजे प्लॅनिंग करायचं तुम्ही विसरून गेला किंवा राहून गेला तर तुम्ही ऑटोमॅटिकली फेल होण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे ऑटोमॅटिकली, कारण की तुम्ही प्लॅनिंगच नाही केलेलं. तर मित्रांनो हे 5 जे होते ते अतिशय इम्पॉर्टंट स्किल्स आहेत. TimeManagement matrix वरती पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, शेवट मी इथे लिंक देईल त्याची TimeManagement वरती, ते जरूर तुम्ही तो व्हिडिओ पहा. मित्रांनो, हे जे SoftSkills आहेत हे आपल्याला एक नवीन लेवलला घेऊन जातात, एक हाय लेवलला घेऊन जातात. आणि म्हणून हे SoftSkills, तसे तर खूप SoftSkills आहेत, पण हे 5 जे मला वाटले की इम्पॉर्टंट वाटले मला, म्हणून मी हे तुमच्याशी शेअर केलेत. I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा. अजून तुम्हाला कुठले स्किल्स आठवतात का ते जरूर कॉमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही लिहा तुमचे ते स्किल्स, आणि मी जरूर त्याच्यावरती एकदम असे 5-6 मिळून मी त्याच्यावरती पण व्हिडिओ जरूर बनवेल. आणि जरूर तुमच्या मित्रांशी, तुमच्या टीमशी हा व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की असे व्हॅल्यू ॲडिशनचे व्हिडिओज मी बनवत असतो जे आपल्या लाईफला, पर्सनल लाईफला आणि प्रोफेशनल लाईफला खूप उपयोगी असतात मित्रांनो. तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. पण TimeManagement चा इथं तुम्हाला लिंक दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ जरूर बघा. आणि आत्ता आपण भेटूयात TimeManagement च्या त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.